नमस्कार मंडळींनो, सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve Kitchenमध्ये. गणेश चतुर्थीमध्ये सारखं गोडच पदार्थ खावे लागायचे. कोणताही प्रसाद किंवा जेवण जे काही सर्व काही होते ते गोडच पदार्थ. गोड पदार्थ असल्याशिवाय पूर्णच होत नव्हते. त्यामुळे जिभेची चव खूप गोड गोड झाली होती. काहीतरी तिखट व चटपटीत खाण्याची खूप इच्छा झाली, पण बाहेर खायचं म्हटलं तर वातावरण खूपच व्हायरल झालेलं होतं. म्हणून म्हटलं की घरातच काहीतरी बेत करूया आणि म्हणून आम्ही ठरवलं की आज आपण व्हेज तंदुरी Momos करूया. करण्यास अगदी सोपे, घरच्या साहित्यात करण्यास पण अगदी सोपे आणि घरच्या साहित्यात फक्त थोडी तयारी करावी लागते. तर आज आपण करणार आहोत व्हेज तंदुरी Momos व मोमोजची चटणी. तर चला बघूया त्याचे साहित्य. तर आपल्याला Momos करण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागतं ते पाहूया. सर्वप्रथम आपल्याला मैदा लागणार आहे. तो आपल्याला जितका पारीसाठी आवश्यक असेल तितका घ्यायचा, तरी पण मी साधारणतः 1 कपभर इतका घेतलेला आहे. त्याचबरोबर कोबी हा बारीक किसून घेतलेला आहे. किसून म्हणजे जाड किसणीने किसलेला आहे, खूप बारीक किसणी नाही. तो घेतलेला आहे 1 वाटी. त्याचबरोबर अर्धी वाटी गाजर, ते पण बारीक किसून घेतलेले आहे. कांदा जो आहे हा छोटा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे. हे झालं त्याच्यामधलं स्टफिंगचं साहित्य. आता ते आपल्याला तंदुरी करण्यासाठी इतर वेगवेगळे पदार्थ लागणार आहेत ते पाहूया. धने पावडर, जिरे पावडर, काळी मिरी पावडर, अद्रक लसूणची पेस्ट, हळद, रंग, मीठ, कसुरी मेथी, बटर, दही. थोडंसं आपल्याला चटणीसाठी कॉर्नफ्लॉवर लागणार आहे, अर्धा चमच्यापेक्षाही कमी आहे. आणि त्याच्यामध्ये तंदुरी मसाला करण्यासाठी आपण बेसन पीठ घेतलं आहे 2 चमचे. ते काही तेल वगैरे काही न टाकता आपण भाजून घेतलेलं आहे. आणि लिंबू. त्याचबरोबर चटणी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे हे 3 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले आहे, लाल लाल रंगाचे घेतले आहे. त्याच्यात एक छोटासा कांदा मी कापून घेतलेला आहे. हा लसूण आणि अद्रक असा थोडासा घेतलेला आहे आणि हा 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्हाला जसं तिखट आवडत असेल त्या पद्धतीने घ्या. तुम्ही याच्यामध्ये काश्मीरी मिरची सुकी ती ओली करून ती सुद्धा आपण टाकू शकतो, पण मी या साध्याच मिरच्या घेतलेल्या आहे. तर आता आपण पुढील कृती बघूया. सर्वप्रथम आपण चटणीसाठी लागणारे साहित्य पाहतोय आणि हे टोमॅटो घेतले आहे, त्यांना मी उभ्या आणि आडव्या अशा अधिकच्या प्रमाणात मी त्याला कट मारून घेतलेले आहे. हे तिन्ही टमाट्यांना मी मारून घेते, कारण आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. तर साल काढण्यास आपल्याला सोपं जाईल म्हणून आपण ते करून घेतलेलं आहे.
त्याचबरोबर हा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, बारीक म्हणजे रफ कापलेला आहे, तो पण आपण याच्यामध्ये टाकून देऊया. त्याचबरोबर या 3 ते 4 मी लाल मिरच्या घेतलेल्या आहे, त्या पण याच्यातच टाकून द्यायच्या आहे. त्या ओलसर मिरच्या आहे, माझ्या ओल्या मिरच्या आहे म्हणून मी त्या भिजवून ओल्या करून घेतलेल्या नाही, म्हणजे शिजवून घेतलेल्या नाही. जर तुमच्याकडे सुक्या मिरच्या असतील तर त्या गरम पाण्यात थोड्या ओल्या करून म्हणजे शिजवून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर एक थोडंसं अद्रक मी बारीक चिरून घेतलेलं आहे ते टाकूया आणि हे लसणाच्या 10-12 पाकळ्या, हे सर्व याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण शिजायला ठेवून देऊया. आता आपल्याला स्टफिंग करण्यासाठी आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण बारीक किसलेला कोबी आपण घेतलेला आहे, तो 1 कप आहे. त्याचबरोबर यामध्ये मी गाजरही टाकलेला आहे. हा कांदा थोडासा आपण तोही आपण याच्यामध्ये टाकून घेतो आहोत आणि याला आपण थोडंसं मीठ लावून घेऊया. साधारणतः पाव चमचा इतकं मीठ आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि हे सर्व आता आपण हातानेच कालून घेऊया, कारण हे सगळं मीठ आपल्या या सर्व भाज्यांना व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे आणि व्यवस्थित लावून लावून ते घेऊया. आणि आपण हे 10 मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत, कारण याच्यातलं पाणी जे आहे ते निघालं पाहिजे, कारण याला खूप पाणी सुटतं आणि Momos करताना ते खूप पाणी पाणी होईल, म्हणून आपल्याला ते पाणी काढून टाकायचं आहे, म्हणून थोडंसं मीठ लावून आपण घेतलेलं आहे. आणि आता हे 10 मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. आता आपण चटणीसाठीचं आपण शिजण्यासाठी ठेवलेलं आहे आणि मीठ लावून आपण भाज्यांना तेही साईडला ठेवलेलं आहे. आता आपण पारीसाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी हे 1 कपभर मैदा घेतलेला आहे, हा चाळून घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये टाकूया. आणि आपण साधं फक्त मीठ टाकून पाणी टाकून मळतो तशा पद्धतीने आपण मळणार आहोत. आणि थोडंसं वरतून आपण तूप किंवा बटर लावून आपण त्याला घेणार आहोत. आता हे आपण मैदा टाकला आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया आपण याच्यामध्ये. हे पहा, पाव चमच्यापेक्षाही कमी आपण मीठ टाकलेलं आहे, कारण भाज्यांमध्ये सॉसमध्ये सगळ्यामध्ये आपलं मीठ जाणार आहे, त्यामुळे मीठ आपण थोडं जपून वापरायचं आहे. थोडंसं टाकलेलं आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण घट्ट म्हणजे खूप पातळ नाही करायचं मैद्याचं पीठ, घट्ट असा आपण त्याचा गोळा तयार करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी करून आपण मळून घ्यायचं आहे.
हे पहा, आपलं पीठ आता व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. आपण याला थोडंसं बटर लावून घेऊया. आपण जे थोडं बटर काढलेलं होतं त्यातलं थोडंसं बटर आपण इतकंसं आपण त्याला लावून घेऊया, जेणेकरून ते हाताला चिटकणार नाही आणि व्यवस्थित ते सेट होईल. हे पहा, आता आपण हे एका बाउलमध्ये काढून ठेवूया आणि यालाही आपलं स्टफिंग होईपर्यंत आपण याला रेस्ट देऊया. आता आपण ते पीठ मळलेलंच भांडं आपण घेतलेलं आहे आणि हे आपण मीठ लावून ठेवलेलं होतं, त्याच्यावर झाकण लावलेलं होतं, त्याला आता बघा पाणी सुटलेलं असेल. हे पहा, पाणी आता सुटलेलं आहे. आता आपण काय करू, यातलं सर्व पाणी पिळून आपण याच्यामध्ये घेऊया. थोडं करून यातलं सगळं पाणी आपण आता काढून घ्यायचं आहे. हे पहा, सगळं पाणी आपण खूप पण कोरडं नाही करायचं, हलकंसं कोरडं करायचं, नाहीतर मग ते Momos आपले खूप कोरडे कोरडे लागतील. हलका हलका आपण हलक्या हाताने दाबून पाणी सगळं काढून घेऊया. थोडं पाणी त्याच्यात राहू द्यायचं आहे. हे पहा, आपण सगळं ते दाबून दाबून पाणी काढलेलं, साधारणतः इतकं असं पाणी त्यातलं निघालेलं आहे. ते आता आपण हे सर्व पाणी गाळून दाबून काढलेलं आहे, ते आपण असं व्यवस्थित मोकळं करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये मीठ वगैरे आपण सगळं टाकलेलं आहे. फक्त आता आपण थोडंसं तिखटपणा येण्यासाठी आपण थोडंसं याच्यामध्ये ही काळी मिरी पावडर आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आपण याच्यामध्ये काळी मिरी आपण टाकून घेतली आहे. आपण याच्यामध्ये ऑलरेडी आधी मीठ टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला तिखटपणानुसार मी ही अर्धी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्हाला वाटत असेल तर टाका, नसेल आवश्यकता वाटत तर नाही टाकली तरी चालेल, पण थोडं तिखटपणा येण्यासाठी मी ही अर्धी हिरवी मिरची मी बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं बटर टाकणार आहोत. बटर आवश्यक तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर तुम्ही तूप टाकलं, तेल थोडंसं टाकलं तरी चालेल, पण बटरने टेस्ट खूप छान येते म्हणून आपण त्यात बटर टाकलेलं आहे. आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित कालून घेऊया.
व्हेज मोमोजचं स्टफिंग आता हे तयार झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. आता आपलं पीठ आपण हे मळून ठेवलेलं आहे, स्टफिंग पण तयार झालेलं आहे आणि आपली चटणी पण आता शिजलेली आहे. ते आपण गॅस बंद करूया. हे आपलं व्यवस्थित शिजून गेलेलं आहे. आता हळूहळू करून आपण यातले हे पाहिजे ही जी साल आहे ह्या सर्व टोमॅटोची आपण काढून घेऊया आणि याला थोडं थंड करून आपण वाटून घेऊया. ते सर्व शिजून घेतलेलं होतं, त्यातली आपण सालही आपण टोमॅटोची काढून घेतलेली आहे आणि ते थोडंसं थंडही केलेलं आहे. आणि आता हे सर्व आपण थोडंसं दळून घेऊया. आता आपण गॅस लावून घेतलेला आहे, थोडासा मी बारीक करून घेते. आणि ही चटणी हे पहा मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेली आहे, ती आता आपण ह्या सर्व याच्यामध्ये काढून घेऊया. आपण आता थोडंसं मीठ टाकून घेऊया, पाव चमच्यापेक्षा कमीच आहे किंवा आवश्यकतेनुसार तुम्ही टाकू शकता. आता आपण हे हलवून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये हे आपण पाव चमच्यापेक्षाही थोडंसं कमी आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याच्यात एक ते 1.5-2 चमचे आपण पाणी टाकूया, इतकं साधारणतः पाणी टाकून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये थोडासा हा जो रंग आहे तो आपण त्यामध्ये टाकून घेऊया. थोडासा टाकायचा आहे कारण तंदुरी रंग टाकतोय आपण. हा थोडासा आपण याच्यात टाकला. सर्व आता व्यवस्थित कालून घेऊया कॉर्नफ्लॉवरमध्ये. हे व्यवस्थित आता हलवून घेऊया. वाटल्यास तर गॅस आता मोठा करूया. आणि हे जे पाणी केलेलं आहे ते आपण त्यामध्ये टाकून देऊया. हे टाकल्याबरोबर व्यवस्थित हलवून घ्यायचं, नाही तर लगेच गाठी होण्याची शक्यता असते. हे थोडंसं टेस्ट करून पाहायचं आधी आणि मग मीठ वगैरे टाकून पाहायचं. आता हे कॉर्नफ्लॉवर जे टाकलेलं आहे ते आपण व्यवस्थित हलवून आणि शिजवून घेऊया. हे पहा, मस्त अशी एक उकळी आली की आपली चटणी तयार. त्यामध्ये थोडंसं आपण कसुरी मेथी थोडी टाकणार आहोत, अगदी थोडी. आवश्यक आपल्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी चालेल.
पण यामुळे टेस्ट खूप छान येते. आपली ही मोमोजची चटणी आता तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण Momos करून घेणार आहोत. हे पहा, आपलं पीठ असं मस्तपैकी आता मुरलेलं आहे. त्याच्यासाठी मी हा चॉपिंग पॅड घेतलेला आहे किंवा पोलपट लाटणं काही तुम्ही घेऊ शकता. त्यातनं आता आपण हा थोडासा उंडा घेऊया. हे पहा, असा मस्तपैकी हा उंडा आपण घेतलेला आहे. हे लाटताना खूप पातळ लाटायचे नाही, कारण थोडेसे आपल्याला जाड लाटावे लागतील, कारण आपल्याला हे Momos फ्राय करायचे आहेत आणि तंदुरी पण करायचे आहेत. त्याच्यामुळे खूप पातळ लाटू नका. जर आपल्याला नुसते स्टीम करायचे असते तर आपण पातळ लाटले असते तरी चालले असते, पण आपण थोडेसे आता जाड लाटून घेऊया. खूपही जाड नका ठेवू, एकदम मध्यमपेक्षाही थोडेसे पातळ लाटा. तुम्हाला जितके मोठे करायचे आहेत Momos त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. हे साधारणतः अशा पद्धतीचा मी करून घेतलेला आहे. आता हे आपलं जे स्टफिंग आहे यामध्ये माझी एक गोष्ट टाकायची राहून गेली आहे, ती म्हणजे अद्रक आणि लसूणची पेस्ट. ती मी विसरले होते, मी त्यामध्ये थोडीशी टाकून घेते. लसूण पेस्ट नाही टाकली तरी चालेल, पण अद्रक मात्र थोडीशी याच्यात टाका आणि हे व्यवस्थित कालून घेते. अशा पद्धतीने आपण पारी लाटून घेतलेली आहे आणि आपण आता त्याच्यामध्ये हे स्टफिंग टाकायचं आहे. खूपही टाकायचं नाही, व्यवस्थित असं टाकायचं आहे. खूप टाकलं तर ते बाहेर येऊन फुटण्याची शक्यता असते. आता Momos तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे करू शकता, पण मी आता तुम्हाला गोल आकाराचे Momos मी दाखवते. हे पहा, जसं आपण मोदक करतो ना, मोदकला पाऱ्या करतो तशाच पद्धतीचे आपल्याला करायचे आहे. असं उचलून घ्यायचं आणि याला अशी घडी करत चालायची आहे. हे पहा, सगळ्या बाजूनी घडी अशी करत जायची आहे, एकावर एक घडी फॅनसारखी.
एकावर एक अशा ठेवत जायचे आहे. सगळ्या एक ठिकाणी आणून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण त्याला सगळीकडनं घड्या पाडून घेतल्या आणि आता हे व्यवस्थित असं जवळ करून घ्यायचं आहे आणि याला ट्विस्ट करायचं आहे. ट्विस्ट जसं गोल फिरवायचं आहे. अशा प्रकारे आपला Momos तयार झाला आहे. अशाच प्रकारचे मी सगळे Momos तयार करून घेते. मी अशा प्रकारे सर्व Momos तयार करून घेतले आहे. हा वेगळ्या प्रकारचा Momos पण मी तयार करून घेतलेला आहे. म्हणजे एक बाजूने आपण पूर्ण घड्या घालून घ्यायची आणि दुसरी बाजू फक्त आपण त्याला जोडून घ्यायची आहे. असा वेगळा प्रकारही मी करून दाखवलेला आहे. थोडंसं तेल टाकून घेऊया आणि याला फ्राय करून घेऊया. आता आपण कढई तेल टाकून दिलेलं आहे आणि थोडंसं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि आता हे Momos आपण फ्राय करणार आहोत. आपलं तेल व्यवस्थित गरम होऊ देऊया. आपलं तेल व्यवस्थित आता गरम झालेलं आहे आणि आता आपण हा एक एक करून Momos आपण त्याच्यात टाकूया. हे Momos मी थोडे मोठे मोठे केलेले आहे. तुम्हाला जर छोटे हवे असतील तर त्या पद्धतीने करा. एका वेळी 3-4 Momos आपण टाकून देऊया, कारण जागा पुरली पाहिजे म्हणून. आणि आता हे व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचे आहे. उलटे पालटे करून आपण व्यवस्थित ते फ्राय करून घेऊया. थोडा गॅस बारीक करूया, कारण आतमध्ये ते व्यवस्थित शिजले गेले पाहिजे. आणि खूप डार्क आपण नाही शेकायचे, कारण आपल्याला तंदुरी पण करायची आहे. जर आपल्याला असेच जर खायचे असतील फ्राय Momos तर आपण थोडेसे डार्क कलरचे करू शकतो आणि आपण तसेच चटणीबरोबर खाऊ शकतो. जर कोणाला तंदुरी Momos नसेल पाहिजे तर. आणि जर आपल्याला पाहिजे असतील तर आपण असे थोडेसे हलके हलके आपण काढून घेऊ आणि नंतर आपण तंदुरीमध्ये परत आपल्याला ते थोडेसे करून घ्यावे लागतील, म्हणून आपण त्याला हलके हलके काढून घेऊया. जास्त डार्क रंग नाही येऊ द्यायचा. खूप डार्क रंग मी येऊ दिलेला नाही. आणि आता आपण आधी ते काढून घेऊया.
कारण आपल्याला ते तंदुरी करायचे आहे म्हणून. तर दुसरी बॅच आपण त्यामध्ये टाकून देऊया. हा वेगळा केलेला आहे तोही मी त्याच्यामध्ये टाकून देते आहे आणि हे बाकीचे पण त्यामध्ये टाकून देऊया. आणि व्यवस्थित आता आपण फ्राय करून घेऊया. आता आपण हे पण काढून घेऊया, कारण आपल्याला हलके हलके हे तळून घ्यायचे आहे, आपल्याला परत ते फ्राय करायचे आहेत तंदुरीमध्ये, त्याच्यामुळे. आता हे पण मी काढून घेते आणि आता आपण गॅस बंद करून देऊया. आता आपण ते पीठ मळलेलंच भांडं घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे 2 चमचे आपण बेसन पीठ घेतलेलं होतं, ते तेल वगैरे काहीच न टाकता कोरडंच आपण भाजून घेतलेलं आहे. थोडासा त्याचा रंग बदलेपर्यंत, खूप रंग नाही बदलायचा, थोडासा आपण साधारणतः 2 चमचे इतके आपण घेतो आहे. थोडंसं जास्त असलं तरी चालेल. मी हे टाकून देते. त्यामध्ये आपण थोडंसं धने पावडर पाव चमच्यापेक्षाही कमी आपण त्यात टाकलेली आहे. त्याचबरोबर लाल मिरची पावडर आणि थोडीशी आपण हळद टाकलेली आहे. लाल मिरची पण आपण पाव चमचा इतकीच टाकलेली आहे. त्याचबरोबर अद्रक लसूणची क्रश केलेली आहे, थोडंसं टाकलेलं आहे, पाव पाव चमचा आपण ते पण धरून चालू. त्याचबरोबर थोडीशी आपण कसुरी मेथीही आपण त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आपण थोडंसं जपून टाकायचं आहे, कारण आता आपण सगळ्याच गोष्टीमध्ये मीठ वापरलेलं आहे. तर इथे पण आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया टेस्ट येण्यासाठी. त्याचबरोबर जिरे पावडर आपण पाव चमच्यापेक्षाही कमी आपण त्यात टाकून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये हा लिंबू आपण त्याच्यात पिळून टाकून देऊया. साधारणतः तुम्हाला जितकं आंबट हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही लिंबू रस त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तरी साधारणतः एक छोटा लिंबू टाकला तरी चालेल. त्या बिया वगैरे सांभाळून त्या टाकायच्या आहे. हा पूर्णच लिंबू मी याच्यामध्ये टाकते आहे. आता त्याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे आपण दही टाकणार आहोत. दही खूप आंबट नसावं, हे मी पॅकेटचं दही वापरलं आहे. साधारणतः 3 चमचे इतकं आपण टाकून देऊया.
2, आधी थोडं जास्त घेतलं म्हणून मी थोडंसं म्हणजे 3 चमचे आपण जवळजवळ टाकलेलं आहे. आणि आता याला थोडासा तंदुरी रंग येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडासा तंदुरी रंग त्याच्यामध्ये टाकतो आहे, कलर त्याला थोडासा येण्यासाठी. तो पण पाव चमच्यापेक्षाही खूप कमी टाकलेला आहे, किंवा जितकी आवश्यकता तिथे वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही टाका. आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित कालून घ्यायचं आहे. थोडंसं कमी वाटतं म्हणून आपण थोडंसं किंचितसं याच्यात पाणी टाकून घेऊ. आणि आता हे सगळ्याच्या गुठळ्या मोडून घेऊ आणि व्यवस्थित कालून घेऊ. आता आपण याच्यामध्ये 2 ते 3 चमचे आपण तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ते तेल आपण याच्यामध्ये टाकून देऊया आणि हे व्यवस्थित आता आपण कालून घेऊया. आता आपण हे सर्व Momos याच्यामध्ये टाकून देऊया आणि याला सर्व बाजूनी कोटिंग करून घेऊया. आता याला सर्व बाजूनी आपण अशी कोटिंग करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी सगळ्या बाजूनी त्यांना कोट केलेला आहे. आता आपण त्याला तंदूर करूया. आता आपण गॅस लावून घेतलेला आहे आणि याच्यात आता आपण थोडं आधी तेल टाकूया. अर्धा चमचा इतकं आपण तेल टाकलेलं आहे. आधी आपण थोडंसं बटर टाकून घेऊया. हे व्यवस्थित आता हलवून घेऊया. बटर आपल्याला अजून आवश्यकता वाटली तर थोडंसं आपण टाकूया, पण आता सध्या इतकंच टाकते मी. आणि आता गॅस थोडा बारीक करून घेऊया, कारण बटर लगेच जळू शकतं. आता आपण हे जे स्टफ केलेले Momos जे आहे ते आपण याच्यामध्ये टाकून द्यायचे आहे. थोडंसं डाग पडेपर्यंत आपण त्याला फ्राय करून घेणार आहेत. म्हणजे तंदूरचा त्याच्यात दिसण्यासारखं, तंदुरीसारखं दिसण्यासाठी आपण त्याला थोडंसं डाग पडण्यासारखं आपण तळून घेणार आहोत. आपण थोडेच टाकतोय कारण इतके बसणार नाही, म्हणून आपण अर्धे टाकून घेऊ, बाकीचे अर्धे आपण दुसऱ्या बॅचला करूया, ते आपण टाकून घेऊ. आणि आता थोडासा गॅस वाढवून घेऊ आणि आपण त्याला रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊ.
थोडेसे खालून आपण व्यवस्थित ते करायचे आहे. थोडे मोकळे मोकळे करून घेऊया. आणि असं दुसऱ्या बाजूने आपण पलटी मारून फ्राय करून घेऊ. हे पहा, खूप मस्त असे हे Momos होतात. इतके टेम्पटिंग दिसत आहेत की तोंडाला अक्षरशः पाणी सुटलंय. सगळ्या बाजूने व्यवस्थित आपण पलटी पलटी करून फ्राय करून घ्यायचे आहे. थोडा आता गॅस बारीक करूया, कारण आपण थोडे आता कडक केल्यासारखे थोडे करूया, म्हणजे खायला छान लागतील. आणि आपलं आतलं जे स्टफिंग असेल ते पण आता आपण जास्त शिजवले, तळताना जास्त फ्राय केलेले नव्हते, म्हणून आपण आता व्यवस्थित आता फ्राय करून घ्यायचे आहे ते. वेगळ्या प्रकारचे हे Momos तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आता ह्या साईडने पण आपण थोडेसे करून घेऊ. असे थोडेसे त्याला रंग म्हणजे डार्क रंग थोडासा आला पाहिजे, म्हणजे भाजल्यासारखे ते वाटले पाहिजे, म्हणून आपण त्याला डाग पडेपर्यंत थोडेसे भाजून घेणार आहोत. त्या बाजूनेही आपला त्याचा रंग त्यांनी बदललेला आहे. आता आपण ते काढून घेऊया. खूप जर केले तर ते जळू शकतील, म्हणून आता आपण ते पण आता काढून घेऊया. आता आपण याच्यातली जी घाण तळलेली गेलेली असेल थोडी साईडला करून घेऊ आणि आपण दुसरी बॅचही टाकून देऊया. आता आपण दुसरी बॅचही टाकून देऊया. हा मसाला पण त्याला थोडा थोडा लावून टाकून द्यायचा आहे. हे तळावे लागतील, तंदुरी करावे लागतील, म्हणून मी थोडे मोठे मोठे साईजचे केलेले आहे, कारण छोटे जर केले तर ते व्यवस्थित हलवता येत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने थोडे मोठे मोठे केलेले होते. हे सगळे आता पहिल्यासारखेच आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता ही दुसरी बॅच ही आपली तंदुरी झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. हे पहा, दोन्ही बाजूने आपले व्यवस्थित तंदूर झालेले आहे, ते पण आपण काढून घेऊया. अशा प्रकारे मी हे सर्व तंदूर करून घेतलेले आहे. आता ते आपण सर्व करूया.
अशा प्रकारे माझे व्हेज तंदुरी Momos व मोमोजची चटणी ही तयार झाली आहे. खूप अशी मस्त, युनिक आणि टेम्पटिंग दिसणारी ही रेसिपी आहे. पाहून तोंडाला अगदी पाणी सुटतं, खायला पण अतिशय सुंदर. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा. धन्यवाद.